शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला एका माथेफिरूनं दगड मारून काच फोडली. ही घटना मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेनंतर परभणी शहरात तीव्र पडसाद उमटून तणावाची स्थिती निर्माण झाली. संतप्त आंबेडकरी अनुयायांनी रास्ता रोको करून संबंधित माथेफिरूवर कारवाईची मागणी केली. काही काळ रस्ता रोको केला, तसेच परभणी रेल्वे स्थानकावर नंदीग्राम एक्सप्रेस समोर आंदोलन केले. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. रेल्वे स्टेशन समोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती पुतळा आहे. पुतळ्यासमोर काचेच्या बॉक्समध्ये संविधानाची प्रतिकृती आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास एका माथेफिरूनं या प्रतिकृतीवर दगड मारला, त्यामुळे विटंबना झाली. या घटनेची माहिती मिळताच आंबेडकरी अनुयायी पुतळा परिसरात जमा झाले. माथेफिरूवर कारवाई करण्याची मागणी करत आंदोलन सुरू करण्यात आले. पोलीस प्रशासनाला माहिती समजताच मोठ्या संख्येने पोलीस पुतळा परिसरात आले. यावेळी दगडफेकीची घटना देखील झाली. एक ट्रक आणि महामंडळाच्या बसवर दगड फेकून काच फोडण्यात आले. रेल्वे स्थानकावर नंदीग्राम एक्सप्रेस थांबवत आंदोलन सुरू करण्यात आले. विटंबना करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. विटंबना करण्यासाठी व्यक्तीला मारहाण करण्यात आली असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले.